राम प्रहरी. सकाळचे 7:26 झाले आहेत. आता समोरच आकाशातून सूर्य आपल्या प्रभारूपी किरणाने, आपल्या प्रभारूपी हाताने तो आदित्य, तो सूर्य पराक्रमी चैतन्य निधान ढगांचं आवरण, धुक्याचं आवरण भेदून बाहेर येत आहे. आणि गंमत अशी आहे की तिथेच एक घरट्यातला पक्षी, आता घरट्यातला म्हणावं असं नाही, तो झाडाच्या फांद्यात लपलेला पक्षी आहे, फार मोठा पक्षी आहे. तो आकाशात घिरट्या घालत घालत वर जात आहे. तो एक गिरकी घेतो, थोडा वेळ त्याचं उडणं थांबतं आणि तरंगणं चालू असतं. थोड्या वेळानं तो अधिक वर जातो, अधिक वर जातो, अधिक वर जातो, अधिक वर जातो, अधिक वर जातो. तो इतका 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 तरल विरल होत आहे की वर जाण्यामध्ये त्याला प्रचंड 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 आनंद वाटत आहे. आणि बराच वेळ तो पक्षी वर गेला आहे आणि आता फक्त वरून त्याचे पंख गळले, त्याचा देह पडलाय असं दृश्य दिसतंय. परंतु त्याचे पंख गळले, देह पडला, परंतु तो वर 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 जात जात आपल्या आनंदाच्या शोधात तो तरल विरल होत गेला आणि त्याचं निष्प्राण शरीर खाली पडलं आणि त्याचं जडत्व गळून पडलं आणि आनंदाने मात्र, आनंद रूपाने मात्र तो आकाशातच भरून राहिला आहे.
हं?
अशा तऱ्हेचं एक सर्वसाधारण दृश्य डोळ्यापुढे येत आहे.
बंद नाही करणार.
त्यात काही कल्पनेचा भाग आहे, पण काही सत्याचा भाग आहे. सत्याचा भाग असा आहे की काही पक्षी नुसतेच उंचच उंच उंचच उंच उंचच उंच घिरट्या मारत घिरट्या मारत इतके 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 वर जातात की ते दिसेनासे होतात.
बरोबर.
दिसेनासे होतात म्हणजे लगेच गतप्राण होतात असं नाही, पण तू फार क्षितिजा पल्याड म्हणतात तसं दिगंतराशी जातात, म्हणजे सर्व दिशा ओलांडून जातात. तसाच काहीसा पक्षी दिगंतराला गेला आहे आणि आता तो पक्षी म्हणून उरला नाही, तो आनंद पक्षी म्हणून संपूर्ण आसमंतात भरून गेला आहे. आणि अशाच वेळेला तो पक्षी तुकारामाच्या मुखात बोलतोय, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, काय सांगू झाले काहीची या बाई, पुढे चाली नाही आवडीने, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीचा जिवाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा होतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखाला.
हा तुकारामच पक्षी रूपाने वर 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 जातोय आणि आकाशात जाऊन अनंत आकाशाला मिळाला आणि आनंदाचा डोह म्हणजे ब्रह्मानंदाचा डोह तो स्वतःच झाला आणि ब्रह्मानंदाच्या डोहामध्ये जे तरंग येतात ते सुद्धा ब्रह्मानंदाचे तरंग म्हणून तो अनुभवत आहे. म्हणून तुकाराम महाराज पक्षी रूपाने म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, आनंदाचं अंग आनंद आहे, त्यामुळे आनंदाचे तरंग म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आनंदाचं जल, त्यात आनंदाचे तरंग, कारण आनंदाचं अंग म्हणजे जलाचे तरंग, आनंद जलाचे आनंद तरंग म्हणजे ज्याचं शरीर आनंदाने भरलेलं आहे, जो ब्रह्मानंदाचा डोह झाला आहे, त्याच्या शरीरातील लहरी लाटा तरंग सुद्धा ब्रह्मानंदाच्याच असणार. अशा तऱ्हेने हा तुकाराम रूपी पक्षी आहे, हा तुकाराम रूपी वैनतेय आहे, गरुड आहे, तो इतक्या उंचीवर गेला आहे की तो ब्रह्मानंदाचा डोह झाला आणि ब्रह्मानंदाच्या डोहात त्याला ज्या लहरी येतात, तरंग येतात, जाणीवा येतात, त्या केवळ आणि केवळ आनंदाच्या उर्मी असतात. पुढे हा पक्षी म्हणतो, काय सांगो झाले काहीच या बाई, पुढे चाली नाही आवडीने. मला जो काही आनंद झाला आहे तो काहीच्या बाई आहे, म्हणजे अवर्णनीय आहे. तो इतका काही आनंद आहे की त्या आनंदाच्या पुढे आता दुसरं काही नाही, सारं काही फिकं वाटत आहे. तो आनंद आनंद आणि आनंदच हे माझं असणं आहे. गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीचा जिवाळा तेथे बिंबे. जेव्हा माता गर्भवती होते तेव्हा तिच्या गर्भामध्ये तिच्या गर्भाला ज्या काही आवडी असतात त्या आवडी तिच्या गर्भारपणी तिच्या डोहाळे जेवणाच्या वेळा उमटतात. कधी एखादीला आंबट खा वाटतं, कधी गोड खा वाटतं, कधी धनुष्यबाणान खेळावं असं वाटतं, कधी शांत निवांत बसावं असं वाटतं, कधी प्रेमाची गाणी म्हणावं असं वाटतं, कधी ध्यान चिंतनात मग्न राहावं असं वाटतं. असे जे डोहाळे असतात ते मातेला तेव्हाच लागतात जेव्हा तेव्हाच लागतात आणि हे डोहाळे तेच असतात जे मातेच्या गर्भामध्ये त्या गर्भाची आवडी आहे तीच आवडी मातेच्या गर्भारपणी तिच्या डोहाळे जेवणातून व्यक्त होते. म्हणून गर्भारपणी मातेला जे डोहाळे लागतात ते दुसरे तिसरे काही नसून तिच्या पोटातील गर्भाची जी आवड आहे तीच तिच्याद्वारे तिच्या आवडी निवडीद्वारे व्यक्त होत असते. पुढे तर आता आनंदाचा मी म्हणजे तुकाराम किंवा हा पक्षी, मी आनंदाचा डोह ब्रह्मानंद झालो आहे, ब्रह्मानंदाचा डोह झालो आहे, म्हणून त्याच्यामध्ये आनंदाच्या लाटा येतात. कारण आनंदाचे अंग आनंदच असते. जे सुख मला म्हणजे तुकारामाला म्हणजे या पक्षाला प्राप्त झाले आहे ते काहीच्या बाहीच म्हणजे अवर्णनीय आहे. त्या सुखानंतर पुढे प्रपंचाची आवडीच नष्ट झाली, पुढे चाली नाही आवडीने. आता या परमानंद सुखापुढे काही चाल उरलीच नाही, प्रपंचाबाबत काही गोडीच उरली नाही. प्रपंच सर्व व्यापारुदीन थंडावला, शांत निवांत झाला. मी व माझे पण शांतवले. या आनंद निधान प्राप्तीने संसाराची हाव संपली. संसार जरी संसाल केला तरी सुद्धा संसार जगूनही प्राप्त होऊ शकणार नाही. असं संसारा पलीकडचं सुख, अलौकिक सुख एका क्षणात तुकारामाला प्राप्त झाले आहे. पोटातील गर्भाची जशी आवड असते तेच त्या म्हणजे त्या आवडीचेच डोहाळे मातेला लागतात. म्हणजे गर्भाचा स्वभाव डोहाळपणी मातेमध्ये प्रगट होतो. तुकाराम महाराज म्हणतात त्याचप्रमाणे जो ब्रह्मानंद अनुभवाचा ठसा माझ्या अंतःकरणात उमटला तोच माझ्या वाणी वाटे प्रकट झाला आहे. म्हणून आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदचे अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीच या बाई, पुढे चाली नाही आवडीने, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीच जेव्हाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा होतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. ही जी आनंदची, ही ब्रह्मानंदाची प्राप्ती आहे, तीच प्राप्ती त्या उंचच उंच गेलेल्या आणि तिथून आपलं जडत्व टाकलेल्या आणि केवळ आनंदामध्ये आनंद खग म्हणून विसर्जित झालेल्या पक्षाला झाली आहे. असंच काहीच स्वामी स्वरूपानंद म्हणतात, आनंदी जन्मजी घेते, आनंदे विश्व कोंदिते, आनंदी लीनजी होते, ती विद्या मिळू इथे. इथे स्वामी स्वरूपानंद हे सुद्धा ध्यान पातळीला इतके उच्च गेले आहेत, इतके उच्च विलसत आहेत, विहरत आहेत. नव्हे, त्यांचं आत्मतत्व ब्रह्मरंध्र छेदून उंच आकाशात गेलं आहे आणि तिथेच त्यांना ती आत्मविद्या जाणवते. आणि ती आत्मविद्या अशी आहे की जी आनंदी जन्मजी घेते. केवळ आनंदामध्येच आत्म्याचं प्रकटीकरण होतं. आनंदे विश्व कोंदिते आणि त्या आनंदानेच आत्मज्ञानाने हे सर्व विश्व कोंदलेलं आहे.
आणि आनंदी लीनजी होते, म्हणजे आनंदामध्ये जन्म घेणारी आत्मविद्या आनंदाने म्हणजेच आत्मविद्येने विश्व कोंदून टाकते आणि तो आनंद किंवा आत्मविद्या ही स्वतःमध्ये जन्म घेऊन विश्वामध्ये कोणते आणि स्वतःमध्येच लीन होते, अशी ही आत्मविद्या या जगात येऊन मिळवू. म्हणून आनंदी जन्मजी घेते आनंदे विश्व कोंदिते, आनंदी लीनजी होते ती विद्या मिळवू इथे. इथे स्वामी स्वरूपानंद रूपी खग आणि वर सांगितलेले तुकाराम महाराज रूपी खग हे केवळ आणि केवळ त्या ब्रह्मानंदामध्येच रममाण झालेले आहेत, हे समजून घ्यायची गोष्ट आहे. आता पुढे पहा, हा जो यक्कश्चित नारायण आहे तो मेघवृष्टीमध्ये 179 180 पानावर म्हणतो, आनंदाचा अमुचा गाव, आनंदाचा अमुचा भाव. आमचा गावच आनंदाचा आहे आणि ज्याचा गाव आनंदाचा तेथील वस्ती आनंदाची आणि त्या वस्तीतील गावातील माणसातील सर्व भाव सुद्धा आनंदाचा. म्हणून आनंदाच्या गावी राहणारे आम्ही, आमचा भाव केवळ आनंदाचा आहे. एकानंदामुचा देव नावापुरता तो केशव. आम्ही त्या देवाला केशव म्हणतो, पण तो हा केशव म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एक आणि एकमेव अद्वैतानंद. एकानंद केशव म्हणजे अद्वैताचा आनंद, अद्वैतानंद हाच आमचा देव आहे. आता पुढे हा नारायण म्हणतो, आर्त भावे भक्ती धुंद, आम्ही संत भजनी दंग, येता केशवाचे पायी आता दुरी जाणे नाही. आता एकदा का या ब्रह्मानंद सरोवरावर आम्ही आलो, येता केशवाचे पायी, हा अद्वैत रूपी ब्रह्मानंद सरोवर म्हणजे केशव, त्याच्या पायाशी, विठ्ठलाच्या पायाशी आम्ही आलो, आता दुरी जाणे नाही, आता तिथून जायचं नाही. एकदा ब्रह्मानंद प्राप्ती झाली की संसार संपला, पुढची चाल खुंटली, जसं तुकाराम म्हणतात तसं पुढे चाली नाही आवडीने. आता ब्रह्मानंद सरोवराच्या काठावर आम्ही आलो, आम्हाला ब्रह्मानंद प्राप्त झाला, आता दुरी जाणे नाही, तेथून आता दूर जायचं नाही. म्हणून आनंदाच्या गावात वस्ती करून असणारे आम्ही संत आहोत, आमचा भाव आनंदाचा आहे. अद्वैतानंद हाच आमचा एकानंद रूपी देव केशव आहे. आर्त भाव आमचा आहे. त्या ब्रह्मानंदामध्ये समरस होऊन आपलं जडत्व नष्ट व्हावं असा आमचा आर्त भाव आहे. आणि त्या केशवानंद रूपी अद्वैतानंद रूपी सरोवरात आम्ही आमच्या भक्तीने धुंद होऊन असे बुडून गेलो आहोत, डुंबून गेलो आहोत की आता आमचं जडत्व, आमचं ज्याला आपण मॅटर म्हणतो ते नष्ट झालं आहे आणि केवळ आमचा आनंदाचा भाव त्या एकानंदरूपी सरोवरात बुडून गेला आहे. आर्त भाव भक्ती धुंद, आम्ही संत भजनी दंग, येता केशवाचे पायी आता दुरी जाणे नाही. आता हा अद्वैतानंदरूपी सरोवराच्या काठी आम्ही आल्यावर तिथेच आम्ही आर्त भावाने, अद्वैत भावाने, अद्वैत विलास रूपाने तिथेच आम्ही कायमस्वरूपी राहणार. आता इथून दूर जाणे नाही. आता आमची स्थिती जोपर्यंत आम्ही थोडेसे वेगळे आहोत तोपर्यंत आमची स्थिती अशी आहे, प्रति एकी एक पाहू, प्रति एकी, प्रति म्हणजे कडे आणि एकी म्हणजे एकाकडे. आम्ही एकमेकाकडे पाहताना प्रति एकी एक पाहू. आम्ही संत मंडळी एकमेकाकडे पाहताना केवळ नामदेव असो, तुकाराम असो, ज्ञानदेव असो, जना असो, मुक्ता असो, यासारखे संत एकमेकाकडे पाहताना प्रति एकी एक पाहू. प्रत्येकामध्ये तो एकच देव केशव अद्वयानंद किंवा ते अखंड आनंदाचे सरोवर आणि तो आनंदाचा भावच त्यांना दिसतो. आम्ही एकमेकाकडे पाहताना आमच्यामध्ये तो एकानंद रूपी केशव, तो अद्वैतानंदच आम्हाला दिसतो. त्यामुळे तुझ्या भाव सांडून राहू. आम्ही एकमेकाकडे पाहताना आम्हाला फक्त आणि फक्त ब्रह्मानंद दिसतो. त्यामुळे आमचे दर्शनी दुजत्व आहे ते नष्ट होते. प्रति एक एक पाहू, तुझ्या भाव सांडून राहू, लागू गळा प्रति एक, लागू गळा प्रति एकी चिरसुखा सदा भरती. आम्ही एकमेकांची गळाभेट घेतो आणि खरं सांगायचं म्हणजे ब्रह्मानंद ब्रह्मानंदाला मिळाला, एक आनंदाचा ओहळ दुसऱ्या आनंदाच्या ओहळाला मिळाला आणि हे संतांचे आनंदरूपी ओहळ एका अखंड ब्रह्मानंदामध्ये, अद्वैतानंदामध्ये मिळून एक आनंद सरोवर तयार झालं. अशी आमची स्थिती आहे. प्रति एक एक पाहू, तुझ्या भाव सांडून राहू, लागू गळा प्रति एकी चिरसुखा सदा भरती. तर आमच्या या ब्रह्मानंदाच्या चिरसुखाला सदोदित भरती असते. लिलेत अनेकी दिसू, मुळी परी एकची असू, अलंकार भिन्न भासू, सुवर्णात एकच असू. आम्ही सर्व संत मंडळी दिसायला वेगवेगळे असलो तरी अलंकार भिन्न आणि सुवर्ण एक. तसं जीवनात क्रीडा करण्यासाठी आम्ही अनेक दिसलो तरी मुळामध्ये आम्ही एकच आणि एक केवळ ब्रह्मानंद कैवल्य रूप आहोत. किरणात भिन्न दिसू, आदित्यात एकच असू, दिसण्या जरी अनेक, अद्वैती परी एक. समोरून सूर्य येत आहे, त्याची सहस्र किरणे दिसत आहेत, परंतु तो सूर्य म्हणत आहे, तो तुकाराम पक्षी म्हणत आहे, तो स्वरूपानंद रूपी वैनतेय म्हणत आहे आणि हा नारायण रूपी टुकला पक्षी म्हणत आहे की जरी किरणा अनेक अनेक किरणामध्ये आम्ही भिन्न दिसलो तरी आदित्यात एकची असू. म्हणून ब्रह्मानंदारूपी सरोवरातून आम्ही वेगवेगळे जरी खगगण म्हणजे पक्षीगण दिसत असू तरी आम्ही पक्षीगण म्हणजे प्रत्यक्षात संत आहोत आणि संताला सर्वत्र एकत्व दिसतं. म्हणून किरणाद्वारे आम्ही अनेक दिसलो तरी आदित्य सूर्य म्हणून आम्ही एकच आहोत. संत म्हणून आम्ही दिसलो जरी वेगळे तरी अद्वैत आनंद रूपी ब्रह्म सरोवरामध्ये एकच आम्ही ब्रह्मानंद रूप आहोत. पुढे ज्ञाना तुका नामा चोखा बहिणा जना मुक्तायका, ज्ञानेश्वर असो, तुकाराम असो, नामदेव असो, चोखा महाराज असो, बहिणाबाई असो, जनाबाई असो, मुक्ताबाई असो किंवा एकनाथ असो, ज्ञाना तुका नामा चोखा बहिणा जना मुक्तायका असे हे अनेक अनेक संतांची पावलं दिसली तरी एक देव पाऊलात संत पाऊले अनेक. परमेश्वराचं एकच पाऊल आहे आणि एकाच देवाच्या पावलात ज्ञानेश्वरांची पावलं, तुकारामाची पावलं, नाम्याची पावलं, चोख्याची पावलं, बहिणाबाईची पावलं, जनाबाईची पावलं, मुक्ताबाईची पावलं आणि या लहानग्या नारायणाचीही पावलं त्या एक देवामध्ये अद्वैतानंद रूपी केशव रूपी त्या अखंड आनंद रूपी परमेश्वराच्या एकाच पावलात आमची सर्व पावले उमटली आहेत. पावले अनेक परंतु देव एक. एक देव नामी दंग संत पाय भजनी धुंद. आम्ही संत म्हणून वेगवेगळे दिसलो आणि आमच्या आमच्या पायाने आम्ही भक्ती धुंद होऊन नाचत असलो तरी आमची सर्व पावलं म्हणजे त्या एका पांडुरंगाच्याच पावलात सामावलेली आहेत. अशी ही एक देवी सुखवार्ता. तसं हे अद्वैत किंवा अद्वय परमानंदातच, अद्वैतानंदातच, अद्वय परमानंदातच केवळ आणि केवळ सुख आहे. ही वार्ता म्हणजे अद्वैतामध्ये, अद्वयामध्येच केवळ सुख आहे. ही वार्ता एक देवी सुख वार्ता, नारायणपुरवी वार्ता. केवळ अद्वैतानंदामध्ये, केवळ ब्रह्मानंदामध्येच सुख आहे. बाकी सुख सुख म्हणतात ते काही नाहीच आहे. बाकी सुख सुख म्हणतात ती केवळ सुखी भाषा आहे. That is dry speech. ते केवळ पोकळ बोल आहेत. फक्त अद्वैतानंद हाच तो एक देव आणि या एक देवाच्या आनंदरूपी सरोवरातच सर्व सुख आहे. अशी बातमी नारायण रूपी पक्षी तुम्हाला देत आहे. तर पहा, तो वर उंचच उंच उडणारा आणि देह गळून गेलेला पक्षी तोच आहे तुकाराम, तेच आहेत स्वरूपानंद. आणि क्षणकाळ जरी तुम्हाला नारायण दिसत असला, जाणवत असला तरी त्याची अंतिम अवस्था सुद्धा तशीच आहे. म्हणून एकानंद मुचा देव, अद्वैताचा अद्वयानंद हाच आमचा देव आहे. हेच आमचं दिव्यत्व आहे. आणि ते दिव्यत्व जाणून घेण्यासाठी, अनुभवण्यासाठी आणि लोकांना देण्यासाठी, समजावून सांगण्यासाठीच हे सर्व संत मंडळी पक्षी रूपाने आलेले आहेत. तो दिसणारा पक्षी वर गेला नाही झाला, तिथेच तुकाराम रूपी गरुड गेला, तिथेच स्वामी स्वरूपानंद रूपी गरुड गेला आणि तिथेच हा लहान चिमणीसारखा असणारा नारायण सुद्धा तिथेच जाऊन त्या चैतन्यामध्ये आनंदाचे डोही आनंद तरंग असाच तो तिथे विश्राम पावणार आहे. पहा, आपणाला असं काहीसं व्हावंसं वाटतं का? जर जमलं तर फारच छान, नाही जमलं परंतु शाब्दिक पद्धतीने आवडलं तरी शब्दाच्या पाठच्या निःशब्दतेचा बोध घेता घेता तुम्ही सर्वजण तिथेच जाल आणि आनंदाचे डोही आनंद तरंग याची अनुभूती, आनंदाची अंग आनंदाचे याची अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. ही तुकारामाने घेतली, जी स्वामी स्वरूपानंद घेतात, ती थोडीफार अनुभूती हा लहानगा नारायण घेतो, तीच अनुभूती तुम्हाला सुद्धा निश्चित प्राप्त होऊ शकेल. फक्त भल्या प्रहरी राम प्रहरी वर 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 म्हणजे देहाचं जडत्व खाली ठेवून फक्त आपलं चैतन्य तत्व उत्क्रांत होऊन ब्रह्मरंध्रातून पार आकाशाच्या अंतापर्यंत जाईल अशा तऱ्हेने ध्यान चिंतन करा. म्हणजे सर्व काही अध्यात्म करतल आमल कवत म्हणजे तळ हातावरच्या आवळ्यासारखी आत्मविद्या तुमच्याच हातात तुमच्याच मुठीत आहे हे तुम्हाला दिसून येईल. अस्तु, धन्यवाद. सुप्रभात, शुभ दिन.